डॉक्टर अशोक माळी फाउंडेशनतर्फे अनिल दबडे यांना प्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर पुरस्कार लवटे यांच्या हस्ते कलारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. डॉक्टर अशोक माळी फाउंडेशनमार्फत कला क्षेत्रात उत्तम कामगिरी केल्याबद्दल सदर पुरस्कार दिला जातो. यावर्षी मासिक सारांशचे संपादक व्यंगचित्रकार डॉक्टर अनिल दबडे यांना कलाक्षेत्रातील उत्तुंग कार्याबद्दल दिला गेला आहे. डॉक्टर दबडे हे विविध दैनिकातून व्यंगचित्रे रेखाटत असतात. शिवाय देश विदेशात त्यांची पेंटिंगचेही प्रदर्शन भरवले आहे. या कार्यक्रमास मालगाव, खंडेराजुरी व इतर गावातून साहित्यिक, कलाकार, शिक्षक, पालक या प्रचंड प्रमाणात हजर होते. कार्यक्रमाचे योग्य नियोजन व पुरस्कार विजेत्यांचे कार्य कर्तृत्वाचे व्हिडिओ दाखवण्यात आल्यामुळे कार्यक्रमाची रंगत वाढली. कार्यक्रमाचे संयोजन जगताप सर यांनी केले, तर डॉक्टर अशोक माळी फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर अशोक माळी, तर उपाध्यक्ष प्राध्यापक सिद्धराम माळी, संस्थेच्या सचिव डॉक्टर स्नेहलता माळी यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले होते.